तर आहे सगळ्यांना भावांना बहिणींना काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा जरा जरा चला, तुमच्या संगीत चालला इकडे आपला मसाला मोजमाप करणं. मसाला आणलाय तुम्हाला दाखवते आता. तर आपला मसाला कसा आहे माहिती आहे का तुम्हाला, एक तर सांगते. हे बघा, आपल्या मसाल्यामध्ये खोबरं नाही आहे, एक सांगायची गोष्ट म्हणजे, कारण की प्रत्येक गावाचा प्रत्येक मसाला वेगळा वेगळा राहतोय का नाही. आता आमच्या गावाकडं कसा बनवतात मसाला, आमच्या गावामध्ये मसाल्यामध्ये खोबरं नाही टाकत. का नाही टाकत? कारण की तो कानट लागतोय मसाला, त्याच्यामुळं. आणि हो, जर तुम्हाला खोबऱ्याचा लागत असेल मसाला तर तुम्ही तसं पण सांगा मला व्हॉट्सअपद्वारा, मी तुम्हाला जे नंबर दिले की ताई आम्हाला असा असा मसाला लागतो, मी तसा पण बनवून देईन, काय बात नाही, पण त्याला थोडे चार्ज लागते पैसे. तर हे बघू शकताय आपला मसाला, तुम्ही फक्त बघा असा वास यायला ना, नुसता खोलले तर हे बघा आहे का, एकदम म्हणजे एकदम असा सुपर मसाला झालाय भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगू. तर मी वास घेतलाय तर नुसता वास घेतलाय तर इथं तिखट लागलंय माझ्यावाला, एकदम झणझण आणि चविष्ट. स्पेशली हे मटनसाठी मसाला एक नंबर म्हणजे एक नंबर. मटणामध्ये तुम्ही 2 चमचे टाका, 2 चमचे का लय लय होईल, 2 चमचे मटण हे मसाला आणि आपलं थोडं अद्रक लसण, आपण तर अद्रक लसण ताजंच घेतो ना, अद्रक लसण थोडं कोथिंबीर. आणि तर आपण कांदा भाजून घ्यायचा, जसं की आपण नाही का मटणासाठी करतो, कांदा भाजून घ्यायचा, थोडं खोबरं आणि जे काय होणार तुम्ही तीळ ते बाकीचं सगळं सगळं याच्यात सगळं आहे याच्यामध्ये, तर ते काय टाकायची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला कांदा खोबरं आणि अद्रक लसण ते तर आपण ताजं टाकतो का नाही, त्याचा जेव्हा तुम्ही ताजं ताजं टाकता त्याचा स्वाद पण तसा राहतो खूप छान. तर तुम्ही नक्कीच एकदा घेऊन बघा. तुम्ही म्हणता संगीताई आम्ही मटण खात नाहीत मग आम्ही काय करायचं, तर हो हो थांबा तुम्हाला सांगते, हा मसाला मटणासाठीच नाही तर प्रत्येक प्रत्येक याच्यासाठी हे चांगलं आहे. वरणासाठी तर एक नंबर, म्हणजे वरण एवढं भारी होतंय तुम्हाला काय सांगू, तोंडचं सुटत नाही. वरण झालं, मेथीची भाजी झाली, पालक भाजी झाली, वांगे झाले, बटाटे झाले, बटाटे तर एवढे भारी लागते तर, आणि अंड्याची चटणी तर एवढी भारी लागते तर लय मस्त. तर कम हसायला लागला तुम्हाला दाजी, हसायला लागले भांड बहिण म्हणते येडी झाली बघा बरं, तुम्ही सांगा आता असं असते करावं.
ते नाही म्हणलं तुला, हे म्हणलं.
तर मग चला लवकर लवकर टाका बरं व्हॉट्सअपवर हे मेसेज, कोणा कोणाला पाहिजे. 1000 रुपये किलोचा आपला मसाला आहे. आणि भावना बहिणी खोटं नाही सांगणार, तुम्ही फक्त घेऊन बघा, जास्त नाही पावशेर पावशेर घेऊन बघा, जास्त नाही. मी तुम्हाला असं नाही म्हणत एक एक किलो घ्या, पावशेर पावशेर घेऊन बघा कसं आहे तुम्हाला समजन. मी याच्यासाठी तू तू मी करते की कसं आहे माहिती आहे का, आमची जी गावाकडची जी भाजी राहते एक नंबर म्हणजे एक नंबर, लय भारी होती गावाकडची भाजी. आणि मला प्रत्येक जण म्हणते, म्हणजे लय जण म्हणते अरे संगीताई आम्हाला तुमच्या हातची भाजी खायची, तुम्ही जर हा मसाला घेतला तर तुम्हाला जी चव आहे का माझ्या हाताची ती तुम्हाला ह्या मसाल्यामध्ये भेटन. खरी गोष्ट सांगायला तुम्ही नक्कीच घ्या, नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि हो, बरेचसे माझ्या मैत्रिणीला मला एक बार सांगायची की त्या मला हे करतात काय माहिती आहे का, फोन करतात, फोन समजा याच्यावर व्हॉट्सअपवर म्हणजे मेसेज टाकतात. सगळ्याच जणांना बोलणं नाही होत बरं का. दिवसातून लय जण लय फोन येतात, 100-200 फोन येतात. मग कसं कोणाला बोलावं कोणाला नाही. जर समजा घरात असले तर घेते, बाहेर जर गेले असले तर नाही घेता येत, रागवू नका. आणि सांगायची गोष्ट म्हणजे हे बघा, मला याचा जे आपलं कुरिअरचे जे असतात का ते मला वेगळे पैसे द्या, हे सांगा एक विनंती आहे. जसं की आता मुंबईला न्यायचा असला 1 किलोला 50 रुपये घेतात हा मुंबईला न्यायला, जालन्याला न्यायला 20 रुपये घेतात, औरंगाबादला न्यायला 30 रुपये किंवा 40, म्हणजे असं जे काय व्हाय ना, जे काय व्हाय ना, मी जास्त नाही घेणार आहे. तुम्ही विचारून बघायचं त्यांना की काय किलोनी काय नाही, मी तुम्हाला सांगणं. आणि ते एक्स्ट्रा पैसे मला 30-40 रुपये मला तुम्ही एक्स्ट्रा द्या. खरं का खोटे भांडण बहिणू, कारण याला खूप मेहनत लागते यार, आणि पूर्ण पॅकिंग हे करून द्यावं लागते. तर नक्कीच नक्कीच ऑर्डर करा तुम्ही, बिंदास ऑर्डर करा, काही बात नाही. येसवर पण भेटन तुम्हाला याच्यामध्ये, येसवर पण खूप छान आहे आपल्यावाला, म्हणजे आपल्या गावचा बरं का. आमच्या गावामध्ये जे सगळे स्पेशली एकाच दुकानावरून घेते, तर म्हणजे दुकानावरून म्हणजे ती बाई करते का, आणि मी पण करते घरी, पण तो मसाला म्हणजे ते येसवर लय फेमस आहे आमच्या अंबडमध्ये, लय फेमस. मुंबई लोक पुणे लोक जातो तो मसाला हे काय येसवर. तर जर तुम्हाला लागला तर नक्कीच सांगा, मी तर येसवर बनणारच आहे आता, तुम्हाला दाखवूनच बनून बनीन मी येसवर नक्कीच तुमच्या देखत. नक्कीच एक एक कमेंट टाका भावांनो बहिणींनो, आणि तुमच्या संगीताला सपोर्ट करा. लव you सगळ्यांना, टेक केअर. आणि जे घाण कमेंट करा, समजा घाण जे बोलतात का लोक काही फोन लावून लावून, त्याला म्हणते अरे अरे बघा कोणी पण पोटासाठी करतंय, त्याच्यामुळे आहे ना असं काही काही घाण बोला जाऊ नका बरं का. काही पण बोलते तर कधी सुरू केलास धंदा आणि कधी सुरू केलंस काय, काही पण बोलू नका बरं का. खरी गोष्ट सांगायला आली, एक माणूस वेळेत वेळ काढून एक चला आपल्या हाताची चव सगळ्याला भेटली पाहिजे, सगळ्यांनी खाल्ला पाहिजे आपल्या हाताचा मसाला, म्हणून एक बिझनेस स्टार्ट केला. पापड पण भेटतील तुम्हाला, पापडाचं पण सांगू शकता तुम्ही, उडीद मुगाचे पापड ते पण खूप छान आहेत. तर नक्की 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 बाय बाय. चला नक्कीच मला मेसेज करा एक का. लव you सगळ्यांना.